नमस्कार, मी सुजित. आपल्या आवाजच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बातमी आहे ती जुन्नर येथील. जुन्नर शहरात अनेक ठिकाणी विविध विकास कामे मोठ्या जोमात सुरू आहेत. मात्र यापासून वंचित राहिली ती म्हणजे कुंभारआळी. या कुंभारआळीत गेल्या 25 वर्षापासून रस्ता, पाणी, त्याचप्रमाणे सांडपाण्याचे व्यवस्थापन असे अनेक प्रश्न ऐरणीवर आहेत. मात्र याकडे नगरपालिकेचे कोणत्याही प्रकारचे लक्ष नाही असे नागरिकांचे म्हणणे आहे. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय तो आमचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी. पाहूयात सविस्तर.
टाकलं तर मला फोन करा, तर तुम्हाला फोन करा, तो पाईप बाजूला काढून टाकू.
खडीकरण करून करून तो कमीत कमी 3 ते 3.5 फूट उंच झालेला आहे.
हेच जर पाईपाची रुंदी किंवा जो गेज आहे तो छोटा राहिला तर ते वाहून जातो. ओपन राहिल्यामुळं हे कागद जर तुमची ड्रेनेज लाईन जर क्लोज असेल, बंद असेल, तर त्यातून फक्त आणि फक्त पाणीच वाहेल. बांधता येईल आता याच्यातच आहे ना.
काय होतं, आणि या बाजूला मोठ्या सगळ्या व्हेकल येतात, ट्रक येतात, ट्रक त्या बाजूला.
हे तर टोटल पाणी आहे ना साहेब, यांच्या पायरी वरच्या पायरीपर्यंत पाणी जमा होतं. मी म्हणलं माझं फूट घर खाली, 5 फूट खाली. हे घर ॲक्च्युली 5 फूट वरती होत, आज त्याच्या पायऱ्या किती राहील?
मग ते करणं भागच आहे ना, रस्त्याचं करणं भाग आहे.
नाही, मी म्हणत नाही नका करू, पण पाईपलाईन वरती.
जुन्नर नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे कुंभारआळीमधील सर्वसामान्यांचं जीवन अस्तव्यस्त होत चाललं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी त्यांनी सांडपाण्यासाठी गटारीचं काम चालू केलेलं आहे. गेले काही वर्ष या ठिकाणी सांडपाणी जाण्यासाठी कुठलीही व्यवस्था केलेली नाही. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था नाही. कुंभारआळी वार्ड क्रमांक 4 आणि वार्ड क्रमांक 2मध्ये येतो. दोन्ही वार्डच्या नगरसेवकांचं याकडे फारसं लक्ष नाही. सर्वसामान्य गरीब माणसं याकडे राहतात, ते त्यांचा पारंपरिक व्यवसाय करतात. मात्र या लोकांकडं केवळ मतांचा जोगवा मागवण्यासाठी नगरसेवक येतात, निवडून गेल्यावर इकडे फारसं फिरकत नाही. आपण या ठिकाणी पाहू शकतो कशी अवस्था झालेली आहे. या ठिकाणी गटर त्यांनी 6 फुटापेक्षा जास्त खोदलेलं आहे. या ठिकाणी वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते, मात्र गेले काही दिवसापासून हे काम जैसे ते आहे. आपण या ठिकाणी अजून पाहू शकतो, या ठिकाणी वापरण्यात येणारे पाईप आहे. या पाईपची काय अवस्था झालेली आहे. अशा प्रकारचे जर ते पाईप बसवणार असतील तर यातून पाणी जाणार कसं, हाही सवाल आहे. या ठिकाणी माझ्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांचं याबाबत काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. कशा प्रकाराने विकास होतोय, विकासाच्या नावाखाली हा परिसर भकास होतोय का, हेही जाणून घेऊया.
त्याले प्रश्न असे आहेत का जेणेकरून इथं गटार 30 वर्ष झालीत, मी लहानपणापासून पाहतो काही नगरसेवक फक्त मताचा मोबदला घेतात आणि परत निघून जातात. आणि त्यातल्या त्यात हे नगरसेवक म्हणतात का जुन्नरमधली कुंभार गल्ली ही घाण गल्ली, तिला काही मदत करायची गरज नाही. त्यातल्या त्यात हे लॅम्प लावलेले आहेत, हे लॅम्प दलित वस्तीमध्ये मोडतात, त्या लाईनीमधून तिकडून गेलेत. आणि त्यातल्या त्यात हे जे पाईप आहे, जे पाईप आत्ता सध्याला जर ड्रेनेज लाईन सोडली तर या पाईपातून जाऊ शकत नाही, असे पाईप आहेत. आणि मोठी लाईन सोडली तर आमचे निवारण होईल. आणि त्यातले त्यात खालच्या साईड खालच्या पट्ट्यामध्ये बघा, इथले उताराने पाणी गेलं तर खालच्या पट्ट्याला पाणी अटकून राहतं. तिथं स्वामी समर्थाचं मंदिर आहे, तिथं अंबिकेचं मंदिर आहे, इथं मळाईचं मंदिर, सगळे देवस्थान इथं उपस्थित आहेत, सगळे भाविक येतात.
आपण पाहू शकतो लोकांच्या भावना किती तीव्र आहेत. सर्वसामान्य माणसाच्या गरजा ह्या माफक असतात, मात्र या गरजाही नगरपालिकेला पुरवता येत नाही. अतिशय दुर्दैवी बाब आहेत. माझ्यासमोर हे दादा आहेत, काय त्यांच्या समस्या आहेत आपण त्यांच्याकडनंही जाणून घेऊया. आता काय या भागातील समस्या आहेत आणि तुम्ही नगरसेवकाकडनं काय अपेक्षा कराल?
आतापर्यंत जेपर्यंत जेवढे नगरसेवक आले तेवढे नगरसेवक आम्हाला आश्वासन देतात. आश्वासन देताना आश्वासनाचा गैरफायदा घेऊन ते वरच्यावर हाताळी करून कामं फिटवून लावतात. पण आतापर्यंत आता अशी कंडिशन आहे, पहिली जी पाईपलाईन आहे ती 14 इंची आहे, तर आता जवळजवळ 9 इंची टाकली. पण 14 इंची पाईपनी जे पाणी जात नाही तर 9 इंचीने पाणी काय जाणार आहे? स्वामी समर्थ मंदिराची जवळ 2 फूट पाईप आहे, तिथं फक्त कमीत कमी ते 4च घरांची वस्ती आहे. तर तिथं तुम्ही सांगता 2.5 फूट पाईप टाकलेलं आहे त्या तेवढ्या ठिकाणी, आणि ह्यातोच पाईप जर ह्या इकडं 2.5 फूट पाईप जर हा जर टाकला तर साहजिकपणे पाणी जाऊ शकतं. आणि जेणेकरून नगरपालिकेचं एवढी नगरसेवक येऊन फक्त महिन्याला सुद्धा येत नाही तर वर्षाला पण येत नाही, फक्त जे टायमाला इलेक्शन आहे त्याच टायमाला येतात.
नाही, आता या ठिकाणी रस्ता खोदलेला आहे, पाईप टाकलेले आहे, या रस्त्याने वर्दळ वाहनांची मोठ्या प्रमाणात असते. काय तुमच्या अपेक्षा आहेत, नगरपालिकेने काय करायला हवं?
नगरपालिकेने काय करावं, जे जे सर्व गावात जी कामं चालली त्या पद्धतीने इथं कामं करावं.
या गटारी का होईना तुम्ही टाकल्या का होईना, एखाद बारीला तुंबल्या म्हणजे रोडनीच पाणी जाणार ना.
जुन्नर येथील कुंभारआळीच्या समस्या अतिशय तीव्र आहेत. अनेकांनी आपल्या समस्या मांडल्यात. माझ्यासोबत एक आजी आहे, त्यांची व्यथा काय आहे, हा विकास किती वर्षापासून झाला नाही, त्यांना नेमकं काय सांगायचं आहे आपण जाणून घेऊयात. मावशी, काय समस्या आहेत येथील?
इथं पाणी नाही नीट, कधी गटारी नाही, डास मच्छर सगळं, पाण्याची नाही कधी गटारी, कधी कायची सोय नाही, तीच नाही कुणी.
या ठिकाणचे नगरसेवक आहेत, ते नगरसेवक मतदानासाठी तुमच्याकडे मत जोगवा मागायला येतात आणि नंतर मात्र कोणी येत नाही, याविषयी तुम्ही काय सांगाल?
पण मतदान आम्ही दिली बी नाही यंदा, काय करणार असं आमच्याकडं
म्हणजे तुम्ही मतदान केलं नाही म्हणून तुमचा विकास होत नाही असं आहे?
असं नाही, पण करतीच नाही कधीच कधीच इथं सोय.
मग तुम्ही नगरपालिकेकडनं काय अपेक्षा कराल?
मग आता निदानी असं नगरपालिकेचं काय किती दिवस काम पडलंय, कुणी करती नाही, लक्ष देती नाही, काहीच नाही, आपल्या हलगजरीपणाने नेत्यात.
आपण पाहू शकतो कुंभार समाज हा दुर्लक्षित समाज आहे. ते त्यांच्या पारंपरिक व्यवसायामध्ये गर्क असतात. मागच्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी मतदानावर बहिष्कार टाकला, केवळ विकास होत नाही म्हणून.
हा पाईप तुम्ही बारीक टाकलेला आहे. ह्या बारीक पाईपातून पाणी जवळजवळ आमच्या इथं 100 घरं आहे. या 100 घराचे जे ड्रेनेज आहे हे त्या पद्धतीने जाणार नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, बाकीच्या ज्या ठिकाणी पाणी येणार ते त्या ठिकाणी जाणार. महत्त्वाचा विषय चेंबर, ह्या चेंबरमध्ये आमचे 4-5 घरांमधून एका चेंबरमध्ये पाणी येणार. तो महत्त्वाचा चेंबरचा खर्च हा भूदान आम्हाला आहे, विषय असा आहे. आणि तो महत्त्वाचा म्हणजे बारीक तुम्ही टाकलेला आहे, ही पाईपलाईन छोटी आणि त्या छोट्या पाईपमधून जाणार नाही ड्रेनेज. आम्हाला आमची इच्छा आहे सर्वांची का होतं ती ड्रेनेज एक तर दोन्ही साईडने करा अशाच पद्धतीची, नाही तर ही ड्रेनेज जी पाईप आहे हे फुटलेले जे मोठे टाकावं. अशा पद्धतीने काय होतं, विषय हा सर्वात महत्त्वाचा विषय. पाणी जर ते जे ड्रेनेज व्यवस्थित नाही गेलं, आता पावसाळा येणार, पावसाचं पाणी कुठून जाणार आहे, त्यासाठी काय केलं? हां, आत्तापर्यंत आता विकास इथं तर झालाच नाही. आज हे इलेक्शन झाल्यानंतर आत्तापर्यंत आता हे कुठं तरी 2 कामं केलं, 5 वर्षात अजूनपर्यंत कोणतीच कामं केली नाही. आता हे जे करताय तुम्ही हे फक्त आता काय होतं, हे पाईप केली याचा काहीच उपयोग नाही आहे. महत्त्वाचं जे पाहिलं आंब्याखाली ते ड्रेनेज आहे ते चॉकअप होते. इथं खाली जर पाहिलं घरापाशी गेले तुम्ही तर ऑलरेडी घरातल्या दारात पाणी जातं आहे पूर्ण, ते पाईप कशी टाकणार? आणि महत्त्वाचं म्हणजे इथं जे सर्वसामान्य लोक आहे हे पाईपाचा खर्च, चेंबरचा खर्च हे वैयक्तिक करू शकत नाही.
हां, माझं म्हणणं असं होतं की मेहर साहेब म्हणले इथं कुंभाराळीमध्ये भौगोलिक भौगोलिक ज्या अडचणी आहेत, अडचणी कशामुळे झाल्या भौगोलिक? यांनी रस्त्याला भर टाकू टाकू अडचणी केल्यात का? तुम्ही पहिल्यांदा रोड करताय, नंतर रोड करताय 2 महिन्यापूर्वी, त्याचे जे तुम्ही लेवल जी आहे तुमचं, ज्यावेळेस पुण्यावरून इंजिनियर येतो, आर्किटेक्ट, टाउन प्लॅनिंग येतो, ह्या ज्या सगळ्या गोष्टी येतात, ज्यावेळेस त्यांच्या इंजिनियरांनी ते जे सांगताय तुम्हाला मार्ग, तो मार्ग तुम्ही का नाही करत? आज तुम्ही इथे मधी रस्त्यात खडी टाकून डबं टाकून इथला मधला रस्ता जो आहे तुम्ही मोठा उंच केलेला आहे.
तो की ज्या ज्या ठिकाणी आता जुन्नर शहरात डांबरीकरणाची कामं चालू आहेत, बहुसंख्य ठिकाणी प्लिंथ लेवल जी आहे लोकांची ती खालच्या लेवलला आली होती. त्या लोकांच्या मागणीनुसार ज्या वेळेला पाहणी केली, इंजिनियर लोकांनी एस्टिमेटमध्ये त्या पद्धतीचा रस्ता पहिला उकरायचा, 6 ते 7 इंच खोदला तो रस्ता आणि त्याच्यानंतर त्याच्यावर खडीकरण आणि डांबरीकरण केलं. ज्या ज्या ठिकाणी म्हणून गरज आहे त्या त्या ठिकाणी हे करणं गरजेचं आहे. आणि इथंही जर तशी परिस्थिती असेल काही ठिकाणी, सगळ्याच ठिकाणी नाही, पण काही घरांना असं वाटलं की बा रस्त्याच्या उंचीपेक्षा आपल्या घराची प्लिंथ खाली येईल, तर तिथंसुद्धाही त्या रस्त्याचं खोदकाम करून घेऊन त्याच्यावर खडीकरण करून डांबरीकरण करण्यात येईल.
पण आता आमचं घर रस्त्यापासून 5 फूट खाली आहे. 5 फूट खाली असल्याच्या नंतर रस्ता तिथून गटर आहे ना 2 फूट खाली आहे, 3 फूट गटर. आजपर्यंत ती गटर आहे ना पूर्णपणे 100%पणे कधीच उपासली नाही. नगरपालिकेच्या लोकांनी पूर्ण जे आहे ती परत पहिल्यापासून उपासलीच नाही आहे. तुम्ही सांगा, आमच्या घरामध्ये आत्ता पावसाचं जेवढं पाणी येते तेवढं सगळं आमच्या दारात येते, गटरींचं पाणी आमच्या दारात येते. आम्ही नगरपालिकेत गेलो नाही असं मेहरसाहेब म्हणले. इथून मागं कमीत कमी 20 ते 25 वेळा नगरपालिकेमध्ये लोक गेलेले आहेत. एवढं सगळ्या लोकांना सांगितलेलं, नगरपालिकेत अर्ज पण दिलेले आहेत, गटरच्या समस्या सगळ्यांना सांगितलेल्या आहेत, पण त्या गोष्टीवर अजूनपर्यंत अंमलबजावणी केलेली नगरपालिकेतून नाही आहे. खोपे साहेब होते, खोपे साहेबांनी पण त्यावेळेस सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलं होतं. त्यांनी काही कामं केले, काही कामं नाही केले. बाकीचे भारतीताई देवराम मेहर हे नगरपालिका आपलं कुंभाराळीमध्ये येत पण नाही आहे. त्यांनी खुल्लं सांगितलेलं आहे की नगरपालिका कुंभाराळीत माझा काही संबंध नाही आहे. यासाठी
मेहर साहेब, स्थानिक लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही वारंवार नगरपालिकेकडे अर्ज केले, खेटा मारल्या, आमचे विषय मार्गी लागत नाहीत.
नाही नाही, असं नाही आहे काही. आल्यानंतर आमच्या निदर्शनास आल्यानंतर नक्कीच त्यात काहीतरी त्याच्यावर उपाययोजना करणं हे आमचं कर्तव्य पण आहे आणि वेळोवेळी केलेलं पण आहे. आता आत्ता ज्या कार्यकर्त्यांनी अडचणी सांगितल्या की यांचं घर आता 5 फूट जमिनीच्या खाली. साहेब, आता मग ही चुकी कोणाची आहे की जर तुम्ही नवीन घर बांधणार असाल आणि 5 फूट जर खाली, मला तर हे नक्कीच सांगायचं की 5 फूट रस्ता आम्ही तर अजून गेल्या 25 वर्षात वर उचलून आलेला नाही आहे वाणी साहेब.
बरोबर.
हे 5 फूट बांधताना त्यांनी प्लिन जर रस्त्याच्या वरती 2-3 फूट वरती आणली असती तर तोही मुद्दा ध्यानात म्हणजे लक्षात आला असता आपल्याला आणि त्याच्यावर काय अडचण झाली नसते. आणि दुसरी एक महत्त्वाचं मला बाब आता आज सांगायची आहे की हे आम्ही मान्य करतो की नगरपालिकेकडं असलेला अपुरा कर्मचारी पुरवठा, साहेब 15 वर्षापूर्वी ज्यावेळेला जुन्नर शहराची लोकसंख्या 15 ते 20 हजार होती त्यावेळेला 135 कामगार नगरपालिकेत कार्यरत होते. आता ती लोकसंख्या जवळजवळ 45-50 हजाराच्या घरात झालेली आहे आणि शासनाच्या नव्या आकृतीबंधाप्रमाणे आत्ताचा स्टाफ फक्त आमचा 70 ते 80 आहे. आणि त्याच्यामध्ये जे आरोग्य कर्मचारी आहेत ते सुद्धा 50 वर्ष वयाच्या पुढचे आहेत की ज्यांच्या ज्यांनी आता काम होत नाही आहे आणि ते सुद्धा बोटावर मोजणे आहेत की शिल्लक राहिलेले आहेत 5 ते 6 जणं आणि त्यांच्या इथल्याच इथले 2-3 जणं ते पण आहेत, त्यांनाही त्यांच्या कार्य करण्याची क्षमता पूर्णपणे माहिती आहे. खत्री साहेब म्हणा किंवा नगरपालिकेचे इतर कर्मचारी, आरोग्य अधिकारी जे असतील त्यांच्या परीने पूर्ण काम करण्याचा प्रयत्न करतात, परंतु नगरपालिकेचा एरिया वाढला आहे, नगरपालिकेची लोकसंख्या वाढली आहे, त्यांच्या सगळ्यांच्या गरजा पूर्ण करणं या कर्मचाऱ्यांना साहेब मनापासून सांगतो, मलाही खेद वाटतो, पण हे शक्य होत नाही आहे.
मेयर साहेब, तुम्ही मनावर घेतलं तर काही करू शकता. तुम्ही सेना भाजपचे समन्वयक आहात. तुम्ही जर मनावर घेतलं तर या भागातील समस्या मार्गी लागू शकतात.
वाणी साहेब, आतापर्यंत कित्येक वेळेला जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, स्वतः जाऊन खेटे मारलेले आहेत. आत्तासुद्धा म्हणजे सरकार बदलल्यानंतर सुद्धा 2 वेळेला गेलेलो आहे, पालकमंत्र्यांच्या भेटी म्हणजे पत्र दिलेले आहेत की जेणेकरून आकृतीबंधाप्रमाणे आणि नगरपालिकेच्या याच्याप्रमाणे ज्या नवीन पदं भरायची, आता भरपूर पदं भरायची आहेत, 30 ते 35 पदं भरायची आहेत, परंतु जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं त्याच्यावर कारवाई होत नाही आहे. आम्हाला पदं भरायचा अधिकार नाही आहे, अधिकार हा राज्य सरकार आणि जिल्हाधिकाऱ्याकडनं आहे. त्यांच्याकडनं जर तो स्टाफ पूर्णपणे भरला गेला, सक्षमतेने कर्मचारी जर नगरपालिकेला पुरवले गेले तर मला निश्चितच वाटेल की आम्हालाही काम करण्यात आनंद आहे. आम्हाला का असं वाटत नाही की साहेब इथं कचरा राहावा, तिथं घाण व्हावी. ही जी लोकं आहेत ती आमचीच लोकं आहेत, म्हणजे आमचेच मित्र आहेत आणि निवडणूक म्हणून नाही तर एक सहकारी म्हणून, निवडणूक म्हणून आत्ता गेले 4-5 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर आहे, पण इथून मागं पण दुसरा व्यवसाय असू, कामधंदा असू, या माध्यमातून आमचा आणि त्यांचा सारखा संपर्क राहिलेलाच आहे. त्याच्यामुळं ते काय आमचे दुश्मन आहेत अशातला प्रकार नाहीच आहे मुळात. आणि त्यांनी मागच्या वेळेला जो बहिष्कार टाकला, मला योग्य एक वेळ तो बरोबर वाटला की पण नाही, त्यांच्यावर अन्याय झाला आहे, त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्याचा एक मार्ग म्हणून तो त्यांनी मार्ग अवलंबला, त्यामध्ये त्यांनी काही गैर केलं असंही मला वाटत नाही.
मला एकच प्रशासनाला म्हणायचं आहे, जर नगरसेवक काम करत नसेल तर नगरपालिका जी आमच्याकडून कर महसूल करते, घरपट्टी असेल, नळपट्टी असेल, ती आमच्या हक्काने करतात.
तर आम्हाला असं म्हणायचं की जुन्नरमध्ये बऱ्याच ठिकाणी पाईपलाईनच्या ऐवजी RCC structure सगळीकडे झालेले आहेत, मग या ठिकाणी का होऊ शकत नाही? दुसरी गोष्ट म्हणजे नगरपालिकेने इथं जे पावसाचं पाणी येणार आहे, आता इथून पुढं पावसाळा चालू होणार आहे, ते पावसाचं पाणी वाहून देण्यासाठी काय नियोजन केलेले आहे त्याचं काय सांगितलेलं आहे लोकांना? आज हे पावसाचं पाणी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये जाणार आहे, त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? त्यांनी आम्हाला प्रथमतः ड्रेनेजची व्यवस्था व्यवस्थित करून द्यायची. एवढे पाईपलाईन आता नवीन झालेले आहे तरीसुद्धा पिण्याच्या पाण्याचा लोकांचा प्रश्न आहे. बऱ्याच लोकांच्या घरी प्यायला पाणी आजही नाही.
अनेक वेळा समस्या मांडून झाल्यात, बरंच काही अनेक प्रतिनिधी झाले. मला आता या विषयावर बोलायचा सुद्धा कंटाळा आलेला आहे, म्हणजे बोलूशीच वाटत नाही, इतका हा विषय संपलेला आहे इथं. म्हणजे इथपर्यंत मी आज 63 वर्षाचं माझं वय, 64 चालू, गेली 40 वर्ष मी निवडणुका पाहतोय.
बरेच प्रतिनिधी झाले, बरेच नगराध्यक्ष झाले या वार्डातून. कुंभारआळीची परिस्थिती आहे तशीच. पूर्वीची आमची जी गटारं होती आमच्या लहानपणी, इथं ज्येष्ठ नागरिक आहे, ती एकदम चांगली होती, उलट ती फार चांगली होती, त्याचीसुद्धा यांनी वाट लावली राव.
नाही, पण आता
आणि आता सांगतो, आत्ताची गोष्ट अशी आहे, माननीय अध्यक्ष अनिल शेठ, त्यानंतर देशमुख साहेब, आम्ही चर्चा केली दोघा तिघांनी, त्यांनी शिरूर पॅटर्न आणलेलं आहे. इथले बांधकाम विभागाचे आपले इंजिनियर, त्यांनी मला सुद्धा आश्वासन दिलं की शिंदे साहेब, तुम्ही सरकारी नोकरीत प्रशासनात काम केलं आहे, मी पण प्रशासनातच काम करतोय. प्रशासन, प्रतिनिधी, नागरिक आणि स्टाफ असा समन्वय साधून जर आपण एकत्र बसलो तर हे निर्णय सुटतील.
शिंदे साहेब या नागरिकांचं नेतृत्व मग तुम्ही का करत नाही? यांना बरोबर घेऊन मेयर साहेबांच्या बरोबर जाऊन जर हा विषय मनावर घेतला तर तो मार्गी लागू शकतो.
हा, त्याची कारणंही मी सांगतो, कारण राजकारण हे तेवढ्यापुरतं असतं हो. 4-8 दिवस झालं राजकारण विसरून जायचं असतं. उद्या अनिल शेठ कोणत्या पक्षाचे असतील, मी कोणत्या पक्षाचा असेल, मला त्या पक्षाविषयी बोलण्याचा तर अधिकारही नाही, मी सरकारी नोकर आहे, आता रिटायर आहे त्यामुळे थोडंफार बोलू शकतो. किंवा उद्या
लोकांचे हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न घेऊन तुम्ही यांना बरोबर घेऊन अनिलजी मेयर यांच्याबरोबर का जात नाही?
हो, आता त्याच्यावर मी उत्तर देतो, त्याच्यावर मी अवश्य उत्तर देईल. मी का गेलो नाही याची कारणं मी तोंडी सांगितली असतील. एक लक्षात घ्यावं आणि साहेब, माझं स्वतःचं प्रिन्सिपल असं आहे, ज्यावेळी मी किंवा कोणी किंवा तुम्ही किंवा अन्य कोणी इथून निवडणूक लढवील तो नगरसेवक प्रतिनिधी म्हणून तिथं निवडून जात असतो, हे तुम्हाला मान्य आहे? मग त्या प्रतिनिधीचं काय काम आहे, त्या जनतेची काय गरज आहे, तो प्रतिनिधी कशासाठी नेमलाय तिथं? तो जो नगरसेवक आहे इथल्या विभागातून निवडून गेलेला, त्याने त्या समस्या तिथं मांडल्या पाहिजेत. त्याच्या रायटिंगमध्ये पब्लिकला काय गरज आहे? पब्लिकच्या मागण्या पूर्ण करण्यासाठीच प्रतिनिधी तिथं पाठवला आहे. हे जोपर्यंत आमच्या लक्षात येत नाही तोपर्यंत स्वच्छ भारत निर्माण ही फक्त डोक्यात कल्पना राहील. स्वच्छ भारत ठेवा हे म्हणण्याआधी नागरिकांनी आपल्या पुढचा कचरा उचलून डब्यात टाकलाय का? नागरिकांचेही दोष बघावं लागतात. प्रशासनालाच दोष द्या किंवा प्रतिनिधींनाच दोष द्या असं मी म्हणत नाही, पण जो प्रतिनिधी आहे त्यालाही तितकी तळमळ पाहिजे. माझ्या जनतेचे, माझे कुंभारवाड्यातले हे प्रश्न आहेत, मला ते मांडले पाहिजेत.
भविष्य काळामध्ये या भागातील समस्या मार्गी लावण्यासाठी तुमच्याही सहकार्याची गरज आहे.
अवश्य अवश्य अवश्य. आणि त्याविषयी लागलं तर हे लोक जरी आले नाही तर मी उद्या परवा अनिल शेठकडे एखादं ड्राफ्टिंग देऊन टाकीन माझ्या हँडराईट. आणि मला खात्री आहे अनिल शेठ आणि देशमुख साहेब, कारण देशमुख साहेबांनी त्या दिवशी मला असं सांगितलं की शिंदे साहेब जर ही योजना फेल गेली तर तुम्हाला 100 रुपयाच्या स्टॅम्पवर मी लिहून देईल, आपण परत काम काढू.
पण काही किरकोळ गोष्टी आहेत, आपण सगळ्यांनी तिथं बसलं पाहिजे, एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. आणि खरोखर जर हे लोक गॅरंटी देत असतील, पण त्या गॅरंटीमध्ये एक शब्द यांनी नमूद केला पाहिजे, उद्या ही योजना जर फेल गेली तर आम्ही ती रिओपन करू, परत पुन्हा करून देऊ, त्याच्या आणखीन खर्च कुठूनही पुढच्या पंचवार्षिकला आणू वगैरे वगैरे, अशा याच्यावर मार्ग आहेत, पण ते शोधले पाहिजे.
पुन्हा करून देऊ.
समजा आता ही स्कीम हे गटारीची राबवत, अनेक जणांचा विरोध आहे, माझा सुद्धा सुरुवातीला या गटारीला विरोध होता, पण ज्यावेळी मी अनिल शेठशी आणि देशमुख साहेबांशी पर्सनली चर्चा केली की ही योजना कशी आहे बा, नेमकी काय आहे, एवढे पाईप तुम्ही टाकणार, हे कसं काय फ्लोप जाणार, तर त्यांनी मला सांगितलं की ही वेगळी सिस्टम आहे. आणि मी पाहिलं, आज मी फिरायला जातो सकाळी मॉर्निंग वॉकला कल्याणपेठ वगैरे, व्यवस्थित येतो फ्लो, व्यवस्थित आहे तिथं.
प्रेशर असल्यामुळे.
हां, म्हणजे आवटे हायस्कूलची बॅकची साईड ती फिरायला जाताना आम्ही सहज बघतो दोघं उभं आहेत. अरे मी माझ्या मंडळीलाही सुद्धा म्हणतो जरा बरी वाटते बरं का, हे बरी वाटते, पण ती कुंभारवाड्यात सक्सेस होईल का नाही मी याची गॅरंटी आज देऊ शकत नाही.
नाही, तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर प्रयत्न केलं तर निश्चित सक्सेस मिळू शकतं.
हां, याच्यात कोण कोण लागतं वाणी साहेब? प्रशासन, लोकप्रतिनिधी, जनता, ह्या आणि नगरपालिकेतले कर्मचारी, ह्या चारींचं जर विचारांचा समन्वय बसला तर निश्चित हे सक्सेस होईल.
शिंदे साहेब, तुम्ही आम्ही जर एकी केली तर कुठलाही प्रश्न अवघड नाही.
येस येस, कारण होतं
सध्या आपण कुंभारआळीचा प्रश्न मार्गी लावण्याचा निश्चित प्रयत्न करू. सगळ्यांच्या साथीची गरज आहे.
काय माहिती आहे का? नाही नाही, होतं काय, आज अनिल शेठ आले, मागच्या 2 महिन्यापूर्वी आले, मागच्या महिन्यातही आले, खोपे येत होते, सगळे येत होते, नाही म्हणत नाही मी, पण आपण तेवढ्यापुरतीच चर्चा करतो, पण तिला फॉलोअप देत पुढचं.
आता तसं असणार नाही, आता तसं असणार नाही. जर 15 दिवसात हा प्रश्न मार्गी लावला नाही तर आपण सगळे बरोबर असू.
पण अनिल शेटनी आहे ना, कसं आहे, अगदी स्वच्छ मनाने मला सांगावं की शिंदे साहेब, दादा, ते मला दादा म्हणतात नेहमी, दादा हे सक्सेस होईल, त्यांनी मला सांगितलंय आणि बहुतेक ते करतील.
ही योजना जर सक्सेस झाली नाही तर नगरपालिकेनं ती पुन्हा करून द्यावी अशी नागरिकांची मागणी आहे.
हा, तर अनिल शेटनी ती जबाबदारी घ्यावी. जर सक्सेस झाली नाही तर तुम्ही करून द्याल का वाणी साहेब?
माझ्यासोबत अनिलजी मेहर आहेत, याबाबत त्यांचं काय म्हणणं आहे आपण त्यांना जाणून घेऊयात.
हाही प्रश्न विचारा अनिल शेटला तुम्ही. नाही, अनिल शेटला विचारा, फेल गेली तर.
मेहर साहेब, नागरिकांचं म्हणणं असं आहे, जर ही योजना फेल गेली तर पुन्हा ती योजना मार्गी लावण्यासाठी आपले काय प्रयत्न असतील?
सर्वप्रथम मी तर असं सांगेल की ही योजना फेल जाणार नाही, परंतु तो दादा आणि इतर सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेतल्या. जर ही गटर फेल झाली तरी इतर कुठल्याही निधीमधून दुसऱ्या दादा म्हणतात किंवा नागरिक म्हणतात तसे त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्या लोकांना जे काय पद्धतीची गटर पाहिजे त्या पद्धतीची करून द्यायला मी स्वतः आणि नगरपालिका बांधील राहील असं मी तुम्हाला आज जाहीर आश्वासन देतो. कारण मला ज्या मी कामं पाहिली, नाही, निवडणूक डोळ्यासमोर मिळून ठेवून मुळीच नाही.
निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नाही, येथील लोकांनी विरोधात मतदान केलं तरी चालेल, पण विकासाची भूमिका
तरी चालेल, तरी चालेल, माझी 100% मी तुम्हाला आज तुम्ही मगाशी पहिलं सांगितलं, मी अभिनंदन करतो तुमचं की तुम्ही सरळ इथं पहिलं म्हटले की इथं निवडणूक आली म्हणून काही मी इथं आलेलो नाही, कामात अडचण आली आहे, माऊली शेठनी फोन केला म्हणून मी इथं आलो आहे. माऊली शेठ बरोबर आहे का? तुम्ही बोलवलं म्हणून मी इथं आलो. काम चालू झालं आहे, मग आता मला तोरा मिरवायचा आहे, काम मंजूर आहे, चला लोकांना तिथं दिसलं पाहिजे म्हणून मी काय इथं आलेलो नाही. काम चालू होऊन 3-4 दिवस झाले, काम चालू करायच्या दिवशी मी पहिला आलो होतो, त्याच्यानंतर दादा मी आजच आलो आहे. म्हणजे असं उगीच येऊन उभं राहिलो आहे, आता बघा मी हे काम मंजूर केलं आहे, काम करून घेतोय, तुम्ही मला मतदान करा, ह्याच्यासाठी आलेलो नाही. इथल्या लोकांच्या अडचणी आल्या, त्यांचे 2-3 फोन आले म्हणून वाणी साहेब इथं आलो आहे मी. आणि मला पूर्णपणे खात्री आहे, जर नागरिकांनी व्यवस्थित सहकार्य केलं, त्यांच्या घरातलं सांडपाणी त्या पाईपलाईनपर्यंत आणून सोडलं व्यवस्थित, तर ही लाईन मुळीच चोकअप होणार नाही आणि सांडपाण्याची व्यवस्था 100% ही चांगली होईल अशी मला पूर्णपणे खात्री आहे.
आता पहिली सुरुवातीला ही RCC गटार मंजूर झाली, बाकीचे प्रश्न बाजूला सोडा. त्यावेळी बराच खर्च याच्यावर टाकला होता. मग मी काय म्हणतो, मग हे नागरिकांना तुम्ही सुरुवातीला 35 लाखाची स्कीम आणली कुंभारवाड्यातून, हां, RCCची, ती कॅन्सल झाली. नंतर कुंभार साहेबांनी ती 180 mmचं का काय पाईप आणायचे ती ठरली, ते कॅन्सल केलं. आता कमी याच्यावर आले, म्हणजे खर्च वाचवला. खर्च वाचवला तर मग 35 लाखाचा खर्च जर तुम्ही 10 लाखावर आणताय तर अजून 5 लाख रुपये तुम्हाला टाकायला काय हरकत आहे? लोकांची चेंबर आणि पाईप स्वतः तुम्ही टाकून द्या,
नगरपालिकेने.
नगरपालिकेने टाकावे. ऐकून घ्या, 35 लाखाची स्कीम जर तुम्ही 10 लाखावर आणली, am I right? 6 लाखावर जर आणली, 29 लाख रुपये जर नगरपालिकेचा फायदा होत असेल, 29 लाख रुपये जर नगरपालिकेचा फायदा होत असेल तर for Kumbharali purpose Junnarkar doctor to Harichandra काळेंचं घर इथपर्यंत लागणारा चेंबरचा प्रायव्हेट खर्च जो नागरिकांनी करण्याऐवजी नगरपालिकेने तो 4-5 लाख सहन केला तरी नगरपालिका 25 लाख रुपये नफ्यात राहते कुंभाराळीच्या बाबतीत. आणि नगरपालिकेचे पैसे वाचावेत ही आमची मनोमन इच्छा आहे की ती दुसऱ्या कामासाठी उपयोगी येईल. आमच्या तिथं खाली एक नगरपालिकेची जागा आहे, उद्या तिथं आम्हाला गार्डन तयार होऊ शकतं.
तुमचं म्हणणं लक्षात आलं. मेहर साहेब यांनी जो पोटतिडकीनं त्यांचं म्हणणं मांडलं यावर आपण काय सांगाल?
मी पहिल्यांदा प्रथम सांगितलं की हा जो निधी आला हा नगरपालिका फंडातला निधी नाही आहे. हा जो निधी आहे केंद्र शासन राज्य शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्याच्यामधून निधी येत होतो. त्याच्यामुळं दादांचं जे म्हणणं आहे की नगरपालिकेचे पैसे वाचतील, हा पहिला मुद्दा गौण आहे की नगरपालिकेचा ज्यात रुपये नाही आहे, त्यामुळे नगरपालिकेचा निधी वाचणं हे प्रश्नच येत नाही त्याच्यामध्ये.
प्रश्न
दुसरी आणि जो काय आता जर नगरपालिका किंवा शासन तुम्हाला जर काय देत असेल 10 रुपये, आता स्वच्छ भारत योजनांतर्गत आपला 8,000 रुपये केंद्र शासनाचे पैसे येतात ते शौचालय बांधण्याकरता, 4,000 केंद्र शासन देते आणि आम्ही सगळ्या नगरसेवकांनी एकमेकांनी संगमत करून 5,000 रुपये त्याच्यात नगरपालिकेतर्फे द्यावे नागरिकांना, असे 17,000 रुपये शौचालयाकरता अनुदान उपलब्ध करून दिले. आता वाणी साहेब मला सांगा की ज्यावेळेला शासन 17,000 देतं त्यावेळेला तुम्ही नागरिकसुद्धा 5 ते 10,000 त्यात टाकूनच ते शौचालय पूर्ण होतं ना. म्हणजे शासनाची आणि आमची सगळ्यांची अशी भावना आहे, जर शासन 2 रुपये देत असेल तर तुमचासुद्धा त्याचा चाराने वाटा असावा. लोकवर्गणी किंवा लोकसहभाग आपण जो काय म्हणतो तो असावा. कारण मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे, गावोगावी ज्यावेळेला काम करतो, गावोगावी काम करताना असं ज्यावेळेला निदर्शनास येतं की 100% शासन पैसे देतं त्यावेळेला त्यांना त्याची किंमत राहत नाही. मला या नागरिकांना दुसरं काही संदेश द्यायचा नाही किंवा वाईट बोलायचं नाही, परंतु ज्या वेळेला वाणी साहेब आपल्या खिशातले 2 रुपये 10 रुपये जातात त्यावेळेला तो माणूस जागरूकतेने उभं राहून किंवा काय आहे त्या बाबतीत सगळी सावधानता बाळगून ते काम चांगलं कसं होईल ह्याच्याकडे पूर्णपणे लक्ष देतो. आणि जास्त खर्च नाही हो तुमच्या घरापासून. मी तर सांगतो आता ह्यांचं ठीक आहे, जर चेंबरचं जर 2 आणि 3 पायपावर जर चेंबर आहे असं असेल इस्टिमेटला, तर मी स्वतः CO साहेबांशी आणि इंजिनियर साहेबांशी आणि कॉन्ट्रॅक्टर ह्यांच्याशी नगरपालिकेत बसून चर्चा केलेली आहे. जर नागरिकांची म्हणणं असेल तुमच्या इस्टिमेटला जर 30 चेंबर असतील आणि जर 40 चेंबरची त्यांची मागणी असेल तर त्यांना सांगितलेलं आहे की नागरिकांची मागणी पूर्ण करा, 10 चेंबर तुम्ही त्यात एक्स्ट्रा बांधा, त्यांच्या अडचणी दूर करा. जर एखाद्या नागरिकाला जास्त लांबवर नेऊन त्याचा पाईप टाकायचा असेल तर लांबवर न नेता त्याला जास्तीत जास्त एक 10 ते 12 15 फुटापर्यंत तेवढं साहेब शक्य आहे, कारण 10-15 फुटाचा पाईप 300 ते 400 रुपयाला येतो टाकायला, तेवढं नागरिकांनी करावं अशी माझी प्रामाणिक अपेक्षा आहे.
तिची पुन्हा निवडणूक आलेली आहे, जर विकास झाला नाही, नगरपालिकेने कामं केली नाही तर भविष्यकाळाची तुमची भूमिका काय राहील?
बहिष्कार, परत आम्ही बहिष्कार टाकणार आहे.
आपण पाहू शकतो या वार्डमध्ये जी पोटनिवडणूक झाली तर कुंभार आळीने या भागाचा विकास झाला नाही म्हणून बहिष्कार टाकला होता, त्याच्यानंतरही म्हणावा असा विकास झाला नाही, होणार नाही अशी खात्री स्थानिक नागरिकांना असल्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा या नागरिकांचा बहिष्कार असणार आहे. आता तरी नगरपालिका जागी होईल का? स्थानिक जे नगरसेवक आहेत ते यासाठी काही प्रयत्न करतील का? त्याचबरोबर जे स्थानिक आमदार आहेत, इतर विरोधी पक्षाचे नेते आहेत, या भागाकडे लक्ष देतील का? हाच खरा सवाल आहे. सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये इथेच थांबण्याची वेळ झाली आहे. पाहत रहा आपला आवाज, हक तुमची साथ आमची. धन्यवाद.